तुम्ही इंटरनॅशनल स्पेस स्टेशन याबद्दल नक्कीच ऐकलं असेल, जिथं आता सुनीता विल्यम्स अडकलेली आहे. याच्यात पाच वेगवेगळ्या देशांच्या ज्या स्पेस एजन्सीज आहेत त्यांनी मिळून ही स्पेस स्टेशन तयार केलेलं आहे. त्यात युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, जे आपण ज्याला अमेरिका म्हणतो, रशियाचं जे रॉसकॉस्मॉस आहे, त्यानंतर युरोपचं युरोपियन स्पेस एजन्सी, त्यानंतर जाक्सा जी जपानची स्पेस एजन्सी आहे आणि कनेडियन स्पेस एजन्सी म्हणजे कॅनडाची. तर ह्या पाच वेगळ्या देशांचं त्यात जास्तीत जास्त कॉन्ट्रीब्युशन आहे ते स्पेस स्टेशन अवकाशात पाठवण्यामध्ये. आता आपण जेव्हा म्हणतो की स्पेस स्टेशन अवकाशात आहे, म्हणजे ते किती? समजा आपली पृथ्वी, आता हा स्कूल रूममध्ये जो ग्लोब असतो तो हा ग्लोब मी आता माझ्या हातात घेतला आहे, आपला भारत इथं तुम्हाला दिसत असेल, तर आपली पृथ्वी एवढी असं मानलं तर स्पेस स्टेशन इथून किती दूर असेल? एक अंदाज लावा. एक 5 सेकंदाचा 10 सेकंदाचा पॉज घ्या, जरा विचार करा. विचार करून जर झाला असेल तर सांगतो, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन जर हा स्कूल रूम ग्लोब पृथ्वी असेल तर फक्त 1 सेंटीमीटर पृथ्वीपासून दूर आहे. म्हणजे बघितलं अवकाश किती मोठं आहे. आपण फक्त एवढं जवळ आपलं इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे, पण आपण म्हणतो की आपण अवकाशात गेलो, स्पेसमध्ये गेलो. पण स्पेस खूप वास्ट आहे, युनिवर्स खूप वास्ट आहे, त्याच्यामुळे त्याच्याविषयी नवीन नवीन माहिती आपण मिळवत राहायला पाहिजे.